मित्रांनो, आपण सर्वांनी बॉम्बे हायकोर्ट याच्या अंतर्गत मित्रांनो कोणी शिपाईचा फॉर्म भरला, कोणी लिपिकचा, कोणी ड्रायव्हरचा फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात. आणि बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवरती दररोज इतके काही मित्रांनो घडामोडी घडत आहेत, दररोज नवीन काहीतरी या ठिकाणी अपडेट येत आहे. कधीही कोणत्याही क्षणी आपल्या हॉल तिकीटचे अपडेट येईल, कधीही कोणत्याही क्षणी आपल्या वेळापत्रकाचा अपडेट येईल परीक्षेच्या. त्यामुळे मी दररोज या ठिकाणी वेबसाईटवरती भेट एवढ्यासाठी देतोय की कुठलीही परीक्षेसंबंधी अपडेट आपल्याकडून मिस होऊ नये. सर्वप्रथम आपल्याला आपल्या बॅचमध्ये ती अपडेट भेटून जावी, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तुम्हाला जर आपल्या बॅचमध्ये तुम्ही जॉईन आहात दोनशे चाळीस रुपयाच्या, तर काही ताण घ्यायची गरज नाही मित्रांनो, सगळे अपडेट तिथं तुम्हाला पोहोचत राहतील. आजची एकदम महत्त्वाची अपडेट, दररोज मला शंभर ते दीडशे कॉल येत असतात, त्यामध्ये जो महत्त्वाचा टॉपिक वाटतो, जो तुम्हाला त्रास देतो, म्हणजे अभ्यासापासून थोडंसं विचलित करायला बघतो, तिथं तुम्हाला थोडंसं या ठिकाणी कॉन्फिडन्स देण्याची गरज असते, मोटिवेट करण्याची गरज असते. तर असे टॉपिक मी निवडून तुमच्यापर्यंत घेत असतो. बाकी तुम्हाला सगळं कंटेंट तर मी दिलेलंच आहे. आजचा सुद्धा तोच टॉपिक आहे मित्रांनो, की खरी स्पर्धा तुमची नेमकी किती आहे, मग ती लिपिकला किती आहे, शिपाईला किती आहे, सगळं डिटेल माहिती आपण घेऊन आलेलो आहे. आणि आता आपल्याला फायनल सिलेक्शनसाठी एवढ्या मोठ्या स्पर्धेतून नेमकं काय थोडंसं वेगळं करायचं आहे, स्मार्ट पद्धतीने करायचं आहे, कारण वेळ तर आपल्याला खूप कमी भेटतोय. मला माहिती आहे तुमच्यापैकी बरेच गृहिणी आहेत, त्यांना लेकरं बाळं संसार सांभाळून अभ्यास करायचा आहे, दिवसातले दोन तीन तास कसे बसे त्यांना भेटतायत. जॉब करून काही विद्यार्थी बांधव असे आहेत की जॉब करतात, संसार करतात, जॉब करून कसं बसं त्यांना एक दोन तास अभ्यासाला वेळ भेटतो आहे आणि त्यांनी शिपाईचं स्वप्न बाळगलेलं आहे न्यायालय भरतीमध्ये. कुणाला लिपिक व्हायचं आहे, काही ताण घेऊ नका मित्रांनो, तुम्ही योग्य व्हिडिओपर्यंत पोहोचलेला आहात. ए टू झेड माहिती अधिकृत जेवढं जेवढं मला या ठिकाणी सांगता येईल तेवढं मी ऑफिशियली या ठिकाणी मित्रांनो जी जी माहिती गोळा करून तुमच्यापर्यंत घेऊन येता येईल तेवढी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. खरी स्पर्धा काय आहे, नेमकं काय करायचं आहे आपल्याला, ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. आता नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक ऑफर मित्रांनो थोडक्यामध्ये सांगतो आणि मग पुढे जाऊया. दोन ऑफर आहेत मित्रांनो. पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांकडे कुठलंही स्टडी मटेरियल नाही, कुठंही बॅच लावलेली नाही, वाचण्यासाठी कोणतं पुस्तक नाही, काही नाही, तर त्यांच्यासाठी मित्रांनो सगळं काही एकाच ठिकाणी व्हिडिओ लेक्चर पण आहे, डिटेल नोट्स आहेत, ज्या गृहिणी आहेत, जे जॉब करून अभ्यास करतात त्यांच्यासाठी शॉर्ट नोट्स पण यामध्येच आहेत, दोनशे प्रश्नपत्रिका पण यामध्येच आहेत मित्रांनो. तर हे सगळं कंटेंट तुम्हाला फक्त दोनशे चाळीसमध्ये आपण उपलब्ध केलेलं आहे. या नंबरला बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड केलं जाईल, सगळं कंटेंट तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. मला वाटतं की नाही मी दुसरी कुठली तरी बॅच ऑलरेडी जॉईन केलेली आहे किंवा ऑलरेडी माझ्याकडे सेल्फ स्टडीसाठी पुस्तकं आहेत, मी त्यातून अभ्यास करतो आहे, मला फक्त प्रश्नपत्रिका पाहिजे आहेत, तर दोनशे प्रश्नपत्रिका तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर यासुद्धा मित्रांनो तुम्ही या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून काय करू शकता, शंभर रुपये पेमेंट करून या दोनशे प्रश्नपत्रिका सविस्तर स्पष्टीकरणासह पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या तात्काळ या ठिकाणी भेटून जातील. म्हणसाल तुमच्याच का घ्यायच्या, तर पाठीमागचा रिझल्ट बोलतो मित्रांनो. जसं की शीतल माहुलकर यांचा जर आपण अभिप्राय बघितला, मागील वर्षी या ठिकाणी रिटर्नमध्ये त्यांचं क्लिअर झालेलं होतं, तर तुमच्या नोट्सने भरपूर या ठिकाणी मदत झाली आणि नागपूर डिस्ट्रिक्टमधून या ठिकाणी त्यांचा लिपिक पदाचा या ठिकाणी मित्रांनो काय झाला, पेपर क्लिअर झाला. या ठिकाणी जिल्हा न्यायालयाचा आपण या ठिकाणी बघू शकता शीतल बोरकर आणि त्यांचा अभिप्राय म्हणजे विथ आपण काय करतो स्क्रीनशॉटसह तुम्हाला या ठिकाणी सगळं सांगत असतो. पुढचा अभिप्राय या ठिकाणी बघू शकता, सर माझा जिल्हा न्यायालय शिपाई भरती मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे आणि आपण जे दिलेल्या या ठिकाणी नोट्स होत्या तर त्या नोट्सचा खूप काय झाला, फायदा झालेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो अरुणा तांबे यांचा हा अभिप्राय या ठिकाणी आपण या ठिकाणी त्यांनी विथ या ठिकाणी काय केलेलं आहे त्यांच्या रिटर्नमध्ये दिलेला आहे. असे भरपूर आहेत. आदर्श शिंदेचा सुद्धा या ठिकाणी अभिप्राय त्यांच्या स्क्रीनशॉटसह बघू शकता मित्रांनो, मेरिट लिस्टच्या स्क्रीनशॉटसह या ठिकाणी thank you so much sir, तुमच्या नोट्समुळे या ठिकाणी काय रिटर्न रिटर्न एक्झाम माझी चांगली गेली आणि या ठिकाणी मी काय झालो, क्वालिफाय पण झालो. असे कित्येक अभिप्राय ऑलरेडी आपण टेलिग्रामला सुद्धा टाकलेले आहे. त्यानंतर सर माझं नाव या ठिकाणी शिपाई भरतीच्या मेरिट लिस्टमध्ये या ठिकाणी आलं, त्याचा हा स्क्रीनशॉट सुद्धा त्यांनी पाठवलेला आहे आणि अभिप्राय खूप बोलका आहे. काय म्हणतायत बघा, तर आपण दिलेल्या महत्त्वाच्या नोट्समधून सगळं या ठिकाणी आलं होतं, खूप उपयुक्त ठरलं, धन्यवाद. मला सुद्धा तुमच्याकडून याच अभिप्रायाची मित्रांनो मी आतुरतेने वाट पाहत आहे. जसं रिझल्ट लागेल तुम्ही सुद्धा याच पद्धतीने अभिप्रायावर अभिप्राय देचाल एवढा विश्वास मला आहे, कारण तेवढं त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मागच्या बॅचपेक्षा सुद्धा जास्त तुम्हाला यामध्ये कष्टाने मित्रांनो सगळं काय काढून देत आहे. म्हणजे तुम्ही जेवढा या ठिकाणी कष्ट घेताय त्याच्यापेक्षा डबल कष्ट आम्हाला आमच्या टीमला घ्यावं लागतं, तेव्हा कुठं मित्रांनो असे रिझल्ट येत असतात. हे सगळं देण्यासाठी मित्रांनो तुम्हाला अगदी एका काटेकोरपणे सगळं निवड करून द्यावं लागतं, नाहीतर अभ्यासाला किती पण आहे, असंख्य सगळं काय अभ्यासाला आहे मित्रांनो. मग नेमका यू पी एस सीचा अभ्यास करायचा, पोलीस पाटलाचा करायचा का टू the point न्यायालय भरतीचा करायचा, तर ते टू the point तुम्हाला सगळं काय यामध्ये मित्रांनो दिलेलं असतं. या दोनशे प्रश्नपत्रिका, ह्या detail notes, short notes, video lecture, okay, बस ह्याच्या पलीकडे काही करायचं नाही तुम्हाला. इव्हन आपण करंट अफेअर्स सुद्धा यामध्ये दिलेला आहे, ठीक आहे. अजून काय तुम्हाला या ठिकाणी पाहिजे सांगा, करंट अफेअर्स सुद्धा यामध्ये दिलेला आहे आणि अजून सतत सतत जे जे आवश्यक लागेल ते यामध्ये मी तुम्हाला देतच असतो. मग आता आपण ह्या नेमक्या गोष्टीबद्दल बोलूया की नेमकं काय आहे एकास ऐंशी, एकास पंचवीस, एकशे पंचवीस आणि एकास एकशे दहा हे नेमकं काय आहे. तर आपण सर्वांनी काल पाहिलं मित्रांनो, काय माहिती अधिकारातून मिळालेली माहिती आहे. मग याच्याबद्दल आपल्या लिपिकचं या ठिकाणी माहिती मिळाली की लिपिकला या ठिकाणी किती मिळाले जागा आहेत, किती या ठिकाणी फॉर्म आले, हे आपण या ठिकाणी बघितलं. त्यानुसार आपण विश्लेषण सुद्धा केलं. परंतु विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं लिपिकचं तर आपल्याला समजलं, मग या ठिकाणी शिपाई भरतीचं आपण बोलूया, तर शिपाई भरती सुद्धा आपण या ठिकाणी बोलूया. परंतु अगोदर डाटा आहे त्याचा आपण मित्रांनो या ठिकाणी काय करू, अगोदर विश्लेषण करू. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं बॉम्बे हायकोर्टला या ठिकाणी लिपिक पदासाठी जर बघितलं तर आठशे तीस जागा आहेत. नागपूर खंडपीठासाठी या ठिकाणी जर बघितलं एकशे सहासष्ट जागा आहेत आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद खंडपीठासाठी जर बघितलं तीनशे छत्तीस जागा आहेत. आता जो तुम्हाला माहिती अधिकारातून जो आकडा दाखवला त्याचा आणि या जागाचा जर आपण या ठिकाणी एकूण आलेले फॉर्म, ओके, आपण काय केलं मित्रांनो, एकूण आलेले फॉर्म, एकूण जेवढे पण फॉर्म आलेले आहेत, म्हणजे एकूण जेवढे पण या ठिकाणी त्या एवढ्या जागासाठी आठशे तीस जागासाठी फॉर्म आलेले आहेत, भागिले याला आठशे तीस जर केलं तर आपल्याला काय भेटलं मित्रांनो, आपल्याला हा आकडा भेटला की तुम्हाला जर या ठिकाणी आता फायनल लिस्टमध्ये यायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, एक जागा तुमची मिळवण्यासाठी, एक जागा तुमची मिळवण्यासाठी तुम्ही जर समजा मुंबई उच्च न्यायालयामध्ये फॉर्म भरला असेल लिपिकचा, सर्वप्रथम लिपिकचं बोलूया, तर तुम्हाला काय करावं लागेल, एक जागा तुम्हाला या ठिकाणी ती मिळवण्यासाठी ऐंशी जणांना तुम्हाला मागे टाकावं लागेल, तेव्हा कुठं तुमचा नंबर त्या ठिकाणी लागणार आहे. तिन्ही प्रोसेसमध्ये म्हणतोय मी. तिन्ही प्रोसेस म्हणजे म्हणजे तुमची जी काय पहिली जी आहे ती रिटर्न टेस्ट आहे, त्यानंतर मग तुमची पुढची टायपिंग टेस्ट आणि त्यानंतर मुलाखत. अशा तिन्हीमध्ये तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, ह्या ऐंशी जणाला मागे टाकावं लागेल. ओके, घाबरून जायचं काहीच कारण नाही. मी जो तुम्हाला काय ह्या ठिकाणी सांगतो आहे ते जर व्यवस्थित पद्धतीने फॉलो केलं तर मित्रांनो हे बिलकुल पण अशक्य नाही. त्यानंतर सगळ्यात तगडी जी स्पर्धा आहे ती मित्रांनो आहे नागपूर खंडपीठामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी. कारण आपल्याला जो काय माहिती अधिकारातून माहिती मिळालेली आहे काल आपण पाहिली, तर त्यानुसार जर या ठिकाणी बघितलं तर काय मित्रांनो, एका जागेसाठी एकशे पंचवीस जणांना तुम्हाला मागे टाकावं लागणार आहे नागपूर खंडपीठासाठी. आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद खंडपीठासाठी जर आपण बघितलं तर तुम्हाला एका जागेसाठी मित्रांनो एकशे दहा लोकांना काय करावं लागणार आहे, मागे टाकावं लागणार आहे. या पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी लिपिकसाठी जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त कुठं आहे जागा, तर बॉम्बे हायकोर्टला आहे. आणि सगळ्यात कमी स्पर्धा जर आपण बघितली तर कुठं आहे मित्रांनो, तर सगळ्यात कमी स्पर्धा सुद्धा कुठं आहे तर या ठिकाणीच आहे. कारण एका जागेसाठी फक्त ऐंशी जणांनाच या ठिकाणी मागे टाकायचं आहे. तसं इथं जर आपण बघितलं तर इथं काय होतं मित्रांनो, तर इथं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना तुम्हाला मागे टाकावं लागतंय, ते आपण बघितलं. म्हणजे नागपूर खंडपीठला एकशे पंचवीस आणि औरंगाबाद खंडपीठला एकशे दहा लोकांना तुम्हाला मागे टाकावं लागतंय, जिथं जागा सुद्धा खूप कमी आहे तुलनेने मुंबई उच्च न्यायालयाच्या. सेम प्रोसेस जर आपण बघितली, सेम प्रोसेस जे की या ठिकाणी जर आपण बघितलं शिपाई हमाल फराश ही जी काय भरती आहे तर याच्यासाठी सुद्धा मित्रांनो सेम प्रोसेस या ठिकाणी आहे. जागांची जर आपण बघितली तर सेम कंडिशन आहे या ठिकाणी जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त जागा कुठं आहे तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये आहे. ठीक आहे, उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी मित्रांनो सगळ्यात जास्त शिपाई भरतीसाठी जागा आहेत. त्यानंतर मग या ठिकाणी ज्या दोन नंबरच्या आहेत मित्रांनो औरंगाबाद खंडपीठला आणि तीन नंबरच्या जर या ठिकाणी बघितलं तर कुठं आहेत मित्रांनो नागपूर खंडपीठला. आता माहिती अधिकारातून अजून तरी या ठिकाणी आपल्याला ही माहिती नाही मिळालेली की या प्रत्येक जागेसाठी म्हणजे उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयामध्ये किती जागा आल्या, नागपूर खंडपीठामध्ये किती आल्या, औरंगाबाद खंडपीठामध्ये शिपाईला किती आल्या, जसं लिपिकचा आपल्याला भेटलेला आहे. परंतु आपण सहज अंदाज लावू शकता मुलांच्या मानसिकतेचा की बाबांनो या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीने लिपिकला मानसिकता ठेवलेली आहे की जागा जास्त म्हणजे तिथं जास्त फॉर्म येतील आपण नको भरायला, हा त्यांनी मानसिकता ठेवली. तसंच शिपाईला पण मित्रांनो त्यांची ही मानसिकता असू शकते की जागा जास्त आहेत मग जास्त फॉर्म येतील मग आपण तिथं नको भरायला, आपण कुठंतरी कमी जागेमध्ये भरू. असं विद्यार्थ्यांनी यावेळेस काय केलं मित्रांनो, थोडं उलटी रणनीती रचली, उलटी रणनीती रचली आणि त्यामुळे या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाला कमी फॉर्म आले. मग शिपाई भरतीला सुद्धा आपण तसा गेस करू शकतो की मुंबई उच्च न्यायालयाला या ठिकाणी कमी जागा आल्या असतील मित्रांनो. मग आता आपल्याला करायचं काय, लिपिक असू द्या शिपाई असू द्या, दोघांनी पण काय करायचं मित्रांनो, लिपिकला काय आहे हाच जो पेपर आहे लेखी परीक्षेचा, तर लिपिकला हाच पेपर किती आहे मित्रांनो नव्वद गुणांचा आहे. किती, नव्वद गुणांचा आहे. आणि शिपाईसाठी किती गुणांचा आहे, तीस गुणांचा आहे. ओके, आणि त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर शिपाईसाठी तर दहा गुण आहेत आणि मुलाखतीला दहा गुण आहेत. आता तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला पाठीमागचे जे काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे जे काही अनुभव आहेत तर त्यानुसार जर आपण बघितले शारीरिक क्षमता, विशेष करून काल आपण लिपिकसाठी बोललो, आज स्पेशली आपण काय करूया शिपाईसाठी बोलूया. तर शिपाईसाठी जर स्पेशली बोलायचं झालं मित्रांनो तर बघा लेखीसाठी तीस गुण आहेत, ओके, मागच्या विद्यार्थ्यांचा अनुभव असा राहिलेला आहे की मी विचारलं की या ठिकाणी किती मार्क मिळतात बाबा, शी चापल्यता चाचणी त्याला म्हणतो, त्याला शारीरिक क्षमता म्हणतो, नेमकं काम काय असतं आणि मार्क भेटतात किती? तर त्यांचं म्हणणं असं आहे की सर तिथं असं विशेष म्हणजे असे ह्याला दहापैकी दहा दिले, ह्याला दहापैकी दोन दिले असं होत नाही. ठीक आहे, असं होत नाही. ते काय करतात, एक जे ॲव्हरेज मार्क आहे ते ॲव्हरेज मार्क त्या ठिकाणी ते त्यांना दिली जातात. मग मुलाखतीसाठी असू द्या किंवा या ठिकाणी शारीरिक क्षमतेसाठी साठी सुद्धा असू द्या. म्हणजे ॲव्हरेज मार्क म्हणजे किती, समजा एखाद्याने बिलकुल पण कामच नाही केलं, म्हणजे एकदमच असं रटाळवानं काम केलं, त्याला झाडायला लावलं, त्याने उगाच तिथंच झाडलं आणि तिथंच कचरा लावला, तो कचरा पण भरून नाही टाकला, तर त्याला जास्तीत जास्त या ठिकाणी त्याला सहा मार्क सात मार्क या ठिकाणी भेटतात. ठीक आहे, सहा मार्क सात मार्क भेटतात. आणि एखाद्याने काय केलं, कचरा व्यवस्थित भरला, तो व्यवस्थित गोळा केला, व्यवस्थित त्यांनी सांगितलेलं या ठिकाणी तिथं लिहिलेलं होतं की या ठिकाणी सुका कचरा टाका, मग तो उचलून बरोबर तो सुका कचरा सुक्या कचऱ्यामध्ये टाकला, शेजारी डस्टबिन होतं ओल्या कचऱ्याचं, ओला कचरा ओल्या कचऱ्यामध्ये टाकला, व्यवस्थित या ठिकाणी झाडू होता तिथं ठेवला. मग हे जे काय टापटीपणा आहे त्याचा, तर त्याला किती दिले जातात, तर दहापैकी नऊ, दहापैकी दहा, म्हणजे कुठं सात मार्क आणि कुठं दहा मार्क, म्हणजे लईत लई या ठिकाणी तीन मार्काचा फरक पडतो. आणि मुलाखतीला तर तुम्हाला सांगतो जास्त या ठिकाणी जास्त वेळ मुलाखत चालत नाही, त्यामुळे त्याचा पण ताण घ्यायची गरज नाही. असं काय तुम्हाला यू पी एस सीचा मुलाखत नाही याला. ठीक आहे, त्यामुळे इथं सुद्धा जर ॲव्हरेज आपण बघितलं तर एखाद्याला खूपच वाईट गेली तर या ठिकाणी सहा सात मार्क पडतील आणि एखाद्याला खूप म्हणजे खूपच चांगली गेली तर दहा मार्क पडतील. याच्या व्यतिरिक्त असं काही जास्त डिफरन्स होणार नाही. म्हणजे या ठिकाणी दोन तीन मार्काचा फरक, म्हणजे इथं तीन मार्क, इथं तीन मार्क, म्हणजे इथं सहा मार्काचा फरक पडला. पण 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 सगळ्यात मेजर जो फरक पडतोय मित्रांनो तो आहे या ठिकाणी लेखी परीक्षेला, जो की आपण सगळेजण आता त्याची वाट बघतो आहे. ठीक आहे, आणि ह्या सगळ्या मी जे काय तुम्हाला नोट्स दिलेल्या आहेत दोनशे चाळीसच्या, त्या सगळ्या तुम्हाला कामी येणार आहेत ह्या तीस गुणाला. आणि जसं तुमचा हा तीस गुणाचा क्रॅक होईल तसं मी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मुलाखतीसाठी सुद्धा तसेच विशेष या ठिकाणी काय करणार आहे, तुम्हाला एक प्रश्नसंच देणार आहे, जेणेकरून तुम्हाला असं बिलकुल पण प्रश्न तिथले अनोळखी वाटलं वाटणार नाहीत, याची मी तुम्हाला आताच काय करतो विश्वास देतोय. त्यामुळे तुम्ही याचा बिलकुल ताण घेऊ नका, या दोन्हीचा बिलकुल ताण घेऊ नका. आता पूर्ण फोकस काय करायचं आपल्याला की लेखी परीक्षा या ठिकाणी आपल्याला क्रॅक करायची, लेखी परीक्षा. आणि आतापर्यंत जर आपण बघितलं यूट्यूबला सुद्धा मित्रांनो मोफत सुद्धा आतापर्यंत आपण भरपूर व्हिडिओ तुम्हाला इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट दिलेले आहेत. जसं की आपण जर या ठिकाणी प्लेलिस्टच बनवलेलं आहे मित्रांनो, ओके, न्यायालय शिपाई लिपिक भरती याची तुम्हाला एक प्लेलिस्टच बनवलेली आहे. त्रेचाळीस व्हिडिओ, काय काय दोन दोन तीन तीन तासाचे व्हिडिओ आहेत, असे जर आपण बघितले तर जवळपास त्रेचाळीस व्हिडिओ तुम्हाला आतापर्यंत या ठिकाणी दिलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळं हे सुद्धा तुम्ही पाहिले नसतील तर एकदा पाहून घ्या, या मोफत आहेत, याची लिंकसुद्धा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की बाबांनो लेवल काय आहे. हे सांगतोय कशासाठी, तर लेवलसाठी सांगतोय. मी काय करतो मित्रांनो, तुम्हाला हे सगळं लेवलसाठी सांगतोय. तुम्हाला काय पाहिजे आहे लेवल. तुम्ही जर लेवल चुकला म्हणजे परीक्षा देताय शिपाईची किंवा लिपिकची आणि अभ्यास करताय यू पी एस सीचा किंवा पोलीस पाटलाचा, तर ना पोलीस पाटलाचा पण करू नका आणि ना या ठिकाणी यू पी एस सीचा पण करू नका. जो न्यायालयाचा पॅटर्न आहे तोच पॅटर्न फॉलो करा मित्रांनो.
काय होईल तर म्हणजे या ठिकाणी तिथं सुद्धा तुम्हाला लिपिकला सुद्धा तुम्हाला काय पडतील नव्वद पैकी तुम्हाला पंच्याहत्तर प्लस मार्क जातील आणि इथं शिपायला सुद्धा काय होतील मित्रांनो तीस पैकी तीस मिळतील, अठ्ठावीस मिळतील, एकोणतीस मिळतील आणि तेवढी मिळवायचीच आहेत आपल्याला. असं नाही की मागच्या वर्षी बावीसला सिलेक्शन झालं, मागच्या वर्षी पंचवीसला सिलेक्शन झालं, मग मी आता कट ऑफचं टार्गेट ठेवतो चोवीस पंचवीस शिपाईला, तसं करू नका. यावेळेस स्पर्धा तगडी आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आता जर या ठिकाणी पुढच्या एक दीड महिन्यामध्ये जर स्पर- परीक्षा झाली तर ठीक आहे, ओके, एक ठा ठीकठाक स्पर्धा राहील. परंतु काही कारणामुळे जर ती परीक्षा पुढं गेली म्हणजे तीन चार महिन्यांनी पुढं गेली तर मात्र स्पर्धा भयंकर असणार आहे. कारण आता सगळे विद्यार्थी बिझी आहेत पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीमध्ये, आता भरपूर या ठिकाणी एम पी सीच्या परीक्षा आहेत, त्यामध्ये विद्यार्थी त्या लेवलचा अभ्यास करण्यामध्ये बिझी आहेत, ठीक आहे. परंतु आता जिथून पुढं जसे जसे विद्यार्थी नव निवांत होतील, त्यांना वेळ भेटेल, तसं तसं ही स्पर्धा मित्रांनो भयंकर वाढत जाणार आहे. त्यामुळं आता जर एक दीड महिन्यामध्ये झाली तर खूप चांगलं आहे. हा याचा जो काही मित्रांनो लेवल आहे ते एक पंचवीसच्या आसपास राहील, परंतु नंतर मात्र तीसपैकी तीसच तुम्हाला घ्यावे लागतील. नंतर स्ट्रॅटेजी आता एक दीड महिन्यामध्ये जर नाही झाली तर नंतरची स्ट्रॅटेजी आपल्याला समथिंग डिफरंट करावी लागेल. ओके, आता जी मी तुम्हाला सांगतो स्ट्रॅटेजी तर पुढच्या एक दीड महिन्यात परीक्षा होईल या अंदाजाने तुम्हाला सांगतो आहे हे सगळं. नंतर मात्र तुम्हाला ह्या मी जे काही प्रश्नपत्रिका दिल्यात त्यासुद्धा तुम्हाला वाढवावं लागतील. ओके, त्याचं वेगळं तुम्हाला या ठिकाणी आता काहीतरी आपल्याला प्लॅन करावा लागणार आहे. परंतु सध्या जर आपण बघितलं तर सध्या मी जेवढं दिलं तेवढं सफिशियंट नव्हे, मोर दॅन सफिशियंट आहे. काय मोर दॅन सफिशियंट आहे, याच्या पलीकडे काहीही करू नका असा एवढा विश्वास मी तुम्हाला देतोय. सध्या पुढच्या जर एक दीड महिन्यामध्ये परीक्षा झाली तर काहीच आपल्याला ताण घ्यायची गरज नाही आणि आपण तसं अंदाज बांधलेलाच आहे की पुढच्या एक दीड महिन्यामध्ये परीक्षा होईल. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी उत्तीर्ण होण्यासाठी किमान गुण तीस पैकी पंधरा आहेत, पण नुसतं उत्तीर्ण होऊन उपयोग नाही मित्रांनो. उत्तीर्ण जर जसा झाला म्हणजे समजा तुम्हाला इथं पंधरा गुण मिळाले, ह्या लेखीमध्ये पंधरा मिळाले, इथं दहापैकी दहा मिळाले, ओके, आणि इथं दहापैकी दहा मिळाले, तर किती होत आहेत मित्रांनो, दहा वीस तीस, ओके सॉरी हां दहा वीस तीस आणि पस्तीस होत आहेत. किती, पन्नासपैकी पस्तीस. मग पन्नासपैकी पस्तीस लागेल का हो इतकं कमी, तर नाही लागणार. ठीक आहे, तर आपल्याला पन्नासपैकी कमीत कमी पंचेचाळीस बेचाळीस असे मार्क तरी आपल्याला पाहिजेच आहेत. ठीक आहे, फायनलला येण्यासाठी, फायनलला म्हणतोय मी आपल्याला आपल्या फायनल मेरिट लिस्टमध्ये येण्यासाठी. ठीक आहे, त्यामुळं इथं टार्गेट तुम्ही जास्त ठेवा. हे पंधरा फक्त क्वालिफायसाठी आहे, पुढच्या टेस्टसाठी जाण्यासाठी आहे. तिथं जाऊन उगीच टाइमपास करण्यात अर्थ नाही. पंधरा मिळवणं म्हणजे आपलं उद्दिष्ट नसावा. तीसपैकी आपल्याला पंचवीस प्लस सत्तावीस अठ्ठावीस प्लस मार्क मिळवण्याचं टार्गेट ठेवलं पाहिजे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. ओके, त्यामुळे आता पूर्ण फोकस आपला कशावरती असायला पाहिजे, लेखी परीक्षेवरती असायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. पूर्ण फोकस आपला लेखी परीक्षेवर असायला पाहिजे. भले तुम्ही शिपाई भरतीची तयारी करत असावा, मग ती स्पर्धा एका जागेसाठी किती आहे, का आहे, माझं चुकलं थोडंसं, मी मुंबई उच्च न्यायालयात भरायला पाहिजे होता, चुकून नागपूर खंडपीठला भरला, असं निगेटिव्हिटी मनात काही आणू नका. ओके, काही आणू नका. शेवटी कट ऑफचा एक दोन मार्काचा इकडे तिकडे फरक होईल, जास्त या ठिकाणी काही होणार नाही. बिंदास आपला पूर्ण फोकस आता अभ्यासावरती लागा. जर लिपिकसाठी भरला असेल तर लिपिकला तुम्हाला पद्धतीने शिपायला तीस गुणांची या ठिकाणी तुमची परीक्षा असणार आहे. त्या पद्धतीने लिपिकला तुम्हाला या पद्धतीने नव्वद गुणांची परीक्षा असणार आहे. हे तर सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. त्याच्या ऑलरेडी आपण प्रश्नपत्रिका पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, मोफत पण दिलेल्या आहेत.
शिपाईच्या पण दिलेल्या आहेत, I am P प्रश्न पण मोफत भरपूर दिले, आताच दाखवली प्लेलिस्ट, ते पण तुम्ही बघून घ्या मित्रांनो. ठीक आहे, इथं तुम्हाला मराठी आहे, इंग्रजी आहे, जास्तीत जास्त तुम्हाला इंग्लिशला वेटेज आहे, बुद्धिमत्तेला आहे आणि गणितला आहे. ओके, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता चाळीस, पन्नास, साठ म्हणजे साठ मार्क तर इथंच झाले मित्रांनो. ठीक आहे, हे तीन विषय इंग्लिश, गणित आणि बुद्धिमत्ता, त्याचे व्हिडिओ लेक्चर अगदी बेसिकपासून तुम्हाला दिलेले आहे. ते जर तुम्ही केलं तर मला नाही वाटत की परीक्षेत एकही प्रश्न तुम्हाला अनोळखी वाटू शकतो. त्यामुळे याच्यावरती सगळा फोकस करा. आता बरेच विद्यार्थी म्हणतात की आतापासूनच टायपिंग लावतो, असंच करतो, तसंच करतो. आता ज्याची ज्याची स्ट्रॅटेजी आहे त्याच्याबद्दल मी जास्त बोलणं योग्य नाही, परंतु तुम्हाला जर माहिती की माझा लेखीमध्ये असा बसा अभ्यास आहे, कसा बसा अभ्यास आहे, तर कसा बसा अभ्यास आहे तर त्याला अगोदर परफेक्ट करा मित्रांनो. हां, तुमचं लेखी एकदमच टॉप लेवलचं आहे, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी की मी लेखीमध्ये क्रॅकच होऊ शकतो, तर कुठं मग तुम्ही पुढच्या ह्या स्क्रीनिंग टेस्टची तयारी करा, म्हणजे सॉरी याची टायपिंगची टेस्ट करा. ओके, टायपिंगची तयारी करा आत्ता सध्या. परंतु अभ्यास तुमचा लेखीचाच अजून झाला नाही तर फुल फोकस मित्रांनो लेखीवरती करा. हा माझा या ठिकाणी काय राहील पर्सनल तुम्हाला सल्ला राहील वैयक्तिक. ओके, मानायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की तो मानू शकता, फायदा होईल. तर लेखीवरती पूर्ण फोकस करा, स्पर्धा भयंकर आहे. आणि त्यानंतर मग लेखी तुम्हाला वाटलं आता माझा ओके झालेला आहे, मग हळूहळू टायपिंगकडे वळा. आतापासूनच टायपिंगचं जास्त ताण घेऊ नका. शिपाई भरतीला तर काय पुढं ताण घ्यायची गरजच नाही. शारीरिक क्षमतेची काय चाचणी करायची आवश्यकता आहे का? मुलाखतीला तर मी तुम्हाला देणारच आहे. तुम्ही जसं मला या विद्यार्थ्यांनी मागच्या सिलेक्शन झाल्या झाल्या या ठिकाणी ज्या पद्धतीने त्यांनी मला सांगितलं की सर माझं या ठिकाणी काय झालं, नाव आलं यादीमध्ये, मला आता पुढं मुलाखतीसाठी काय करा, म मार्गदर्शन करा, तसं मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्याची ऑलरेडी सगळं काय आपलं आतापासूनच तयारी चालू आहे एक माझ्या लेवलला. तुम्ही आता त्याचं मुलाखतीचं ताण घेऊ नका, ठीक आहे. तुम्ही फक्त काय करा तर या लिस्टमध्ये नाव आणण्याचा आता फक्त काय करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. लिस्टमध्ये नाव आणण्याचा प्रयत्न करा. मुलाखतीची सगळी जबाबदारी माझ्यावर सोपवा. तुम्हाला असा तगडा प्रश्नसंच देतो की तुम्हाला असं वाटलंच नाही पाहिजे की पुढं जे पॅनल आहे ते तुम्हाला काहीतरी वेगळं विचारतं आहे किंवा अनोळखी प्रश्न आहे. अगोदरच सगळं काय तुमची मनात तयारी झालेली असेल, तिथं जाऊन फक्त प्रेझेंटेशन करायचं. ओके, त्यामुळे मुलाखतीचा ताण घेऊ नका. आता फक्त आपण दिलेल्या नोट्स वाचा, व्हिडिओ लेक्चर बघा आणि दोनशे प्रश्नपत्रिका दिलेत त्या या ठिकाणी सोडवण्यावरती भर द्या. अजून जरी काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके, काही अजून या कोर्सबद्दल, बॅचबद्दल काही विचारायचं असेल तर या नंबरला बिंदास कॉल करा, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. पुढील काही तासांसाठी ऑफर मित्रांनो सुरू आहे, त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. ओके, अजून जरी तुम्हाला नंतर घ्यायचा असेल, काही दिवसानंतर तुम्ही बघितला असेल हा व्हिडिओ, तर या नंबरला अगोदर कॉल करून विचारा की हे दोनशे चाळीसची ऑफर सुरू आहे का संपले. ठीक आहे, आणि त्यानंतर मग काय करा, ॲडमिशन घ्या किंवा व्हॉट्सअप करा. ठीक आहे, काही विचारायचं असेल याच नंबरला बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला कॉल करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. असंच या ठिकाणी मोटिवेट राहण्यासाठी, एनर्जेटिक राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजे तिथं पण मी वेगवेगळ्या अपडेट तुम्हाला टाकत असतो. EXAMWADI Telegram चॅनलची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह धन्यवाद.